पप्पा ते गंगा कशी तरी करते आणि ना ते कष्ट ठेवलाय तर ते म्हणते ते ते लांब करा हा हा,
काय रे? हा का? काय ग गंगा? काय झालं? हा? ऐ
काय झालं गंगा गंगा
ऐ काय झालं? कोणाला घाबरली?
काय ना
ते अगं ते डान्सिंग कॅक्टस आहे ते. त्याला घाबरली का? बरं इकडे ठेवतो मी. अय माऊली हो इकडं हो इकडं हो इकडं.
भूत घुसला असेल इच्छा
हा हो इकडं. तिच्यापासून बाजूला बसा तुम्ही तिला. काय? कुठे आहे भूत? कुठे आहे भूत?
भूत भूत भूत
कुठं? काय झ- अय गंगा अगं तिथं काय नाहीये. अय अय, शांत बसा ना तुम्ही. हा?
मला मारायला टाकल ते
कोण मारल तुला? कोण मारल तुला?
ते भूत भूत भूत
अगं कोणीच नाही इथं. कुठं इथं? माऊली इकडं वय इकडं बस इथं बस इथं बस. मी ना जोखणी बोलवलंय ती येईल आता.
हा
थांब हिच्या जवळ बस तिच्या जवळ बस. थांब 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 जोगतीन पण आली तिच्यापासून बाजूला बसा तुम्ही. तिच्यापासून बाजूला बसा. आले. या आई लवकर या. बरं झालं तुम्हाला फोन केला आणि तुम्ही लवकर आल्या. ते आमची बाची आहे.
काय झालं
पहा बा पटकन. महिन्यापासून इतका तकलीफ झाली तिला. माप नाही. सारखी घाबरू राहिली वचकू राहिली रडू राहिली. चला त्या बा कशी करू राहिली पा.
मामा भूत मामा भूत
त्या बा. पाहिले ना कशी करते. ए इकडे थांब.
हे कधीपासून झालं हिला
जवळपास एक महिना झाला तसं अशी येड्यावानी करू राहिली.
आ, मामा भूत मला मार
ही कुठून आली
ही माई बाची आहे ना.
तुमची भाची आहे का कुठे गेली होती का ही फिराय विरायला
हा आंबे दिंडोरीची आहे. ही ना एक महिन्यापूर्वी ना चिचा पाडायला गेली होती चिचबानामध्ये.
कोणत्या ठिकाणी
इथून अर्धा किलोमीटर आहे चिचबन.
कधी रात्रीची का दिवसा
नाही नाही दिवसा दुपारी गेली होती ना.
एकटीच गेली होती का
नाही तिच्याबरोबर मैत्रिणी होत्या पण हा आमुषा होती ना.
काय आमुषा होती का त्या दिवशी हा.
मामा मामा भूत आलं मामा मामा आलं मला मार
त्या बा त्या बा त्या.
तुला काय होतंय ग तुला काय दिसतंय काय दिसतंय मला सांग
मामा भूत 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 मामा भूत
हिला याच्या आधी कुठं दवाखान्यात वर कुठं दाखवलं होतं का तुम्ही?
अहो महिनाभर हॉस्पिटलमध्ये ठेवलं कालच तिला घेऊन आलोय.
हे रोज करते का असंच
रोज म्हणजे एक मिनिट सुद्धा अशी गप नाही राहत बा. जेवत नाही का काहीच नाही सारखी अशी ओरडती वचकती. हे पोरं सुद्धा इतके घाबरून गेले का बस. काय नाही तू बस दोन मिनिटं शांत बस.
थांबा एक.
लवकर काहीतरी उपाय करा आई.
आ, भूत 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 मामा भूत आ, मामा मामा भूत भीतीवर चाललं भूत चाललं भीतीवर मामा.
थांबा.
मामा भूत भूत मला मारून टाकेल मामा मला मरायचंय
शांत हो शांत हो. शांत हो.
मामा
आई ती सारखी म्हणती मला मारून टाकील मला मारून टाकील.
मारून टाकेल
कोण मारणार आहे? काही कळा ना आम्हाला. तिथं तिथं सारखं म्हणते भूत आहे. आम्हाला तर काय दिसत नाही भूत माहिती का? आई? आई? कुठून तरी रडायचा आवाज येऊ राहिलाय.
बाबा
यो बाबू. आई हे काय आहे?
हीच साडा तिला त्रास देते.
असं आहे का? अरे बापरे मी तेच म्हणलं. माझ्या भाचीला असं काय झालं अचानक?
ती तुमच्या घरात शिरली तिच्या मागे मागे आली त्या चिचबानामधून.
असं आहे का? आई काही करा पटकन मला लई बे वाटू राहिले. लवकर काढायला.
तुम्ही काळजी नका करू.
लवकर काढायला.
कोण आहेस तू?
माझे नाव कमला आहे.
इथे कशाला आली?
माझा चिचबनात खून झाला होता.
तुझा खून कोणी केला होता?
माझ्या नवऱ्याने केला होता माझा खून.
मग या पोरीने तुझं काय वाकडे केलंय? तू तिच्या का मागे लागली?
चिचबनात जर कोणी आलं ना चिचा तोडायला तर मी त्याला सोडत नाही.
मग तुझं काय बिघडवलंय तिने? तिचा पिच्छा सोड.
नाही सोडणार.
तू गप कुमन या घरातून जाणार आहे की नाही
नाही जाणार.
कशी जात नाही बघते मी.
आई ती पान कशी हसू राहिली? हे लय बे वाटू राहिलं. आई लवकर उपाय करा काहीतरी. लय बे वाटू राहिले.
निघ निघ लवकर.
मला नाही जायचं. नाही जायचं. मी सोडणार नाही तुला मी अजिबात नाही सोडणार तुला
बोल अंबे माते की जय बोल अंबे माते की जय
मी नाही सोडणार तुला.
परत येऊ नको. बोल अंबे माते की जय.
काय रे?
गंगा
बस वर बस वर बस.
वरती बस.
वर बस.
गंगा
अय गंगा काय झालं? डोकं जड पडलंय का?
काय झालं गंगा
आता काय त्रा त्रास होत नाही ना तुला? नाही ना?
गंगा काय झालं?
काय नाही झालं माऊली तिकडे बस शांत.
आता मी येते तिची काळजी घ्या परत तिला त्याचीच बनत जाऊ देऊ नका.
गंगा आईच्या पाया पड आईच्या पाया पड पाया पड.
गंगा.
आशीर्वाद द्या आई चांगलं तिला.
सुखी हो.
माऊली पाया पड आईच्या पाया पड. आई बरं झालं तुमचीच कृपा आहे नाहीतर माझ्या भाजीचं काही खरं नव्हतं माहिती का?
नाही आता काळजी नका करू पण तिला परत तिकडे जाऊ देऊ नका हं?
नाही नाही आता नाही जायचं बरं का चिचबानामध्ये.